नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, krushi sevak या पदाच्या परीक्षेसंदर्भात एक सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे मित्रांनो व त्यासोबतच हीच अपडेट तुमच्या येणाऱ्या जिल्हा परिषद आरोग्य सेवक, आरोग्य सेविका व ग्रामसेवक या पदाकरता देखील तेवढीच महत्त्वाची आहे मित्रांनो. तर काय अपडेट आहे किंवा krushi sevak या पदाचं काय परीक्षा वेळापत्रक आहे या संदर्भाची आपण सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे जे की ऑफिशियली कृषी विभागाअंतर्गत जाहीर करण्यात आलं आहे आणि हे आजचंच प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या स्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे krushi sevak म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पेसा व नाऊन पेसा पदभरतीसाठीची जाहिरात दिनांक 1/8/2023 ते 14/8/2023 या कालावधीत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आल्या. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 14/9/2023 ते 3/10/2023 या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्ज भरण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. म्हणजे की हा जो ओव्हरऑल होता, जे की सुरुवातीचा होता टप्पा, ज्यामध्ये आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटविषयी माहिती मिळाली आणि त्यानंतर आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलअप केलं. हे सर्व काही प्रोसेस पहिल्या टप्प्यामधील झालेली होती. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा की पेसा आणि नाऊन पेसा पदभरतीसाठीची, तर या संदर्भात आपण समोर एक्सप्लेनेशन पाहणार आहोतच. त्यांनी खाली असं म्हटलं आहे की त्या अनुषंगाने या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात येते की krushi sevak पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा IBPS कंपनीमार्फत दिनांक 16 व 19 जानेवारी 2023 रोजी राबवण्यात येणार आहे. तसेच शासन पत्रक जे दिनांक 18 ऑक्टोबर 2023 अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नाऊन पेसा क्षेत्रातील रिक्त पदासाठी पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे. तर हे सर्वात आता महत्त्वाचं आहे की मित्रांनो, आता IBPS कंपनीमार्फत जे की krushi sevak या पदाची परीक्षा जे की 16 व 19 जानेवारी रोजी होणारी आहे, परंतु कोणाची होणारी आहे, जे की नाऊन पेसा क्षेत्रामधील असतील. फक्त नाऊन पेसा क्षेत्रामधील जे की रिक्त पदांसाठी फक्त या ठिकाणी परीक्षा होणारी आहे. आता जे पेसा क्षेत्रामधला जो काही निर्णय आहे, पदभरती जे निर्बंध लागलेले आहेत ते तसेच राहणार आहेत आणि फक्त नाऊन पेसा क्षेत्रामधलीच परीक्षा होणारी आहे. तर आता याचाच इम्पॅक्ट सेम तुमच्या जे की जिल्हा परिषद भरतीवर देखील होणार आहे. तर झडपीचे जे काही आपले आरोग्य सेवक, सेविका आणि ग्रामसेवक किंवा जे अंगणवाडी परिवेक्षिका यांचे जे पद जे परीक्षा आपले रोखलेले आहेत, तर त्यांचे देखील सेम प्रोसेस हीच अप्लाय होणारी आहे. ज्यामध्ये जे मित्रांनो, जे की नाऊन पेसा क्षेत्रामधील जेवढे काही रिक्त असतील पदे, त्या पदांसाठी आता लवकरच वेळापत्रक जाहीर होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही जर तुमचा अभ्यास थांबवला असाल तर मित्रांनो, तुम्ही आज व आतापासून तुमच्या अभ्यासाला कंटिन्यू मित्रांनो चालू करा, कारण परीक्षा वेळापत्रक हे कधीही जाहीर होऊ शकणार आहेत आणि IPS कंपनीमार्फतच त्याची देखील परीक्षा होणार आहे जिल्हा परिषदची. आणि IPSद्वारे जी आहे जी की येत्या 16 व 19 जानेवारी रोजी कृषी सेवकाची परीक्षा पूर्ण केली जाणारी आहे. त्यामुळे मित्रांनो, समोर त्यांनी म्हटलं की याची नोंद घ्यावी. परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र यथावकाश IPS संस्थेकडून संबंधितच उपलब्ध करून देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे की 16 तारखेला परीक्षा आहे, म्हणजे आपल्याला 11 तारखेपासून याचे जे आहे जे की IPS कंपनीद्वारे म्हणजे की याचे ॲडमिट कार्ड अपलोडला डाउनलोड करायला मिळणारे आहे. तर एक सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि एक सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो तुमच्यासाठी, कारण का जे काही विद्यार्थी झडपीचे जे आरोग्य सेवक, सेवक किंवा ग्रामसेवक या पदाकरिता जे तयारी करत होते, परंतु त्यांना परीक्षेची तारखा व कोर्ट केस हे याबद्दलची माहिती होती, त्यांनी अभ्यास थांबवला होता. तर आता तुम्हाला तुमचा अभ्यास हा कंटिन्यू करायचा आहे. फक्त आता जे पेसा क्षेत्रामधील जेवढे काही जागा रिक्त होते त्यांच्यावरच फक्त निर्बंध आहेत. जे नाऊन पेसा क्षेत्रामधील जेवढे काही रिक्त पदे आहेत त्यांची आता परीक्षा जी आहे सुरळीतपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. तर मित्रांनो, आता येत्या 16 व 19 जानेवारी रोजी कृषी सेवकाची परीक्षा होणारी आहे. त्यामुळे तुमचा जर तुम्ही अभ्यास रोखवला असाल, थांबवला असाल, तर तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो आतापासून जोमाने सुरू करा, कारण का खूप कमी दिवस तुमच्याकडे आता शिल्लक राहिलेले आहेत. आणि अशी होती अपडेट. अपडेट आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारचे अपडेट लवकरात लवकर मिळवण्याकरता आणि हा महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच तुम्ही कृषी सेवकच्या पदभरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले काही एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स आहेत जे की परिपूर्ण IBS pattern आधारित, ते जर तुम्हाला मिळवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो, जेणेकरून कृषी सेवक पदभरतीची तुम्हाला A to Z माहिती त्या ठिकाणी मिळणारी असेल. तर मित्रांनो, भेटूया आपण व्हिडिओच्या नवीन नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.